हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत, ते म्हणजे महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये. विरारच्या एका छोट्याशा गावामध्ये ते मंदिर आहे. म्हणजे खूप जणांना माहिती नाही आहे ते. आणि ते मंदिर फक्त शुक्रवारीच चालू असतं, बाकी दिवसामध्ये म्हणजे वर्किंग डेज वगैरे असतात ना त्यात बंद असतं. संडेला पण ते बंद असतं, फक्त शुक्रवारीच चालू असतं. आणि तिकडे जेवण वगैरे सगळं असतं. सो मग आम्ही विचार केला की आता काय सुट्टी पण आहे, सो जाऊया. आता बघू, गर्दी तर मे बी असणार. तर तिथं आपण बसने पण जाऊ शकतो, ऑटोने पण जाऊ शकतो. बस पण आहे स्टेशनवरून डायरेक्ट. खानिवडे त्या गावाचं नाव आहे आणि त्या छोट्याशा गावामध्ये ती देवी आहे. तर खूप टायमापासून म्हणजे दीदी वगैरे जातं, मी पण खूप आधी गेलेली आणि आता पुन्हा जाणार आहोत. सो आता पाऊस पण येतो, थोडासा पाऊस कमी झाला ना किंवा बंद झाला तर आम्ही निघू आणि जाऊ. सो जेवढं तेवढं तुम्हाला मी दाखवते. वाटणारच नाही की या जागेमध्ये देवी आहे, एवढं तर पूर्ण गल्ली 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 पूर्ण. सो चला आमच्यासोबत.
A few moments later.
ही नदी आहे
म्हणजे पहिले एस टी इथपर्यंत सोडायची.
आतमध्ये पर्यंत.
हा, पण ते काय तिकडच्या लोकांचा पण.
हा आधीचा असाच रस्ता होता ना, एकदा आलेलो तेव्हा. पूर्ण चाळमध्ये मंदिर आहे. आम्ही छानशी ओटी घेतली आहे, आता चाललोय. आमचा जोजो झोपलेला आहे. इथे बाहेर पण तुम्ही चप्पल काढून जाऊ शकता जर ओटी वगैरे नसेल घ्यायची तर, दुकानात नसेल ठेवायचं तर. इथून मंदिरात जायला सुरुवात होते. पकडू का मी तिचा हात? इथे हे शेषनागचं मंदिर आहे, म्हणजे मूर्ती आहे. पूर्ण छान डोंगराचा व्ह्यू आहे.
आपल्याला मध्ये लाईन लावायची गरज नाही.
इथून एंट्री केली. आज जास्त गर्दी आहे कारण की आज ना पंधरा ऑगस्ट आणि सुट्टी आहे ना खूप साऱ्या लोकांना, पण खूप गर्दी आहे. काय बोलते तिघांना इथे हनुमानचं मंदिर आहे, आपली मूर्ती आहे. बाप्पा यशी, हे चढव बापाला. इथून मम्माकडून जा. इथे ठेव, ठेव, इथे ठेव. इथे पाय पड, जय जय बाप्पा कर. चल, इथूनच जाऊ ना. अच्छा, इथून एंट्री आहे, इथून बाहेर यायचंय. जेवढं आहे तेवढं मी दाखवते. इथे इथे पाय पड.
हे बघ जीवाशी, देव बाप्पाला दे, गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पाला दे, त्या हाताने दे, दाबू नकोस. सोड सोड सोड. हम्म, जय जय बाप्पा कर. हमेशा इथून एंट्री असते. आज गेट बंद आहे कारण की आज गर्दी खूप आहे. ते एंट्री एंट्री इथून ठेवलेली आहे. आणि इकडे वरती समोर आहे ना जेवणाचं आहे. मी तुम्हाला सगळं डिटेल नंतर देते. हे जे इथे वजन काटा आहे, याच्यामध्ये ना आपल्या बाळाला ठेवून जेवढं धान्य असेल ते ना इथे लोक ना दान करतात, म्हणून इथं हा वजन काटा ठेवलेला आहे. त्या समोरच देवी, इथून आपण पूर्ण अशी लाईन लावू शकतो. आणि ते सगळे अजून गुरुदत्त, सरस्वती माता यांचं मंदिर, तिथून फिरून मग ती लाईन इथून आतमध्ये जातात आणि ते पाया वगैरे पिडून असं बाहेर येतात. आणि इथून आपण बाहेर आल्यानंतर इकडून बाहेर आल्यानंतर त्या समोरच ना जे आपले नऊ ग्रह असतात ना त्यांचं पूर्ण मूर्ती आहे. आपले सगळे नऊ ग्रह आहेत. इथून पाया पडून इथं बसून तुम्ही परत बाहेर जाऊ शकता. इथे जे नवग्रहाचं मंदिर आहे इथेच शंकरजीची पिंड पण आहे. आणि इथून वरती जेवायला जायचं दिसते. इथे असं पाया पडून वरती जायचं. आमचा जोजो आता उठलाय.
मी एवढं बोलते, माझा आवाज येतोय की नाही माहित नाही आता. इथे वरती ही जेवायचा पूर्ण एरिया आहे आणि इकडचा हा व्ह्यू आहे. हा कसं लाडू छान आहे ना? फिश. इथून जिथून आम्ही खालतून आलेलो ना, इथून चालत चालत तिकडचं आहे हे. इथून हे जे वरचं जे आहे ना, इथून एंट्री केली ना आपण तर सीधा आधी इकडे जायला लागतं. मी दाखवते तुम्हाला. दीदी दोन मिनिटं मी आहे. आमचं जेवण वगैरे तर झालं. इथे हे सगळे ताटं असतात, हे ताटं घ्यायचे, तिथे समोर धुवायचे आणि नंतर मग जेवायला घ्यायचं. आणि जेवण झाल्यानंतर इथे सगळं खरकटं काढायचं असतं आणि आपण घेताना पण धुवून घ्यायचं, ठेवताना पण धुवून ठेवायचं असतं. मेन म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट, इथे सगळं काढायचं ना, इथे समोर ना घासायचे भांडे आणि ते समोर धुवायचे असतात आणि परत मग इथे ठेवायचे. इथे समोर वॉशरूम आहे, तिथं तुम्हाला काय दान वगैरे करायचं असेल तुम्ही करू शकता फ्री मध्ये. इकडे फ्री मध्ये तुम्ही मीठ घेऊन जाऊ शकता. पण असं का देतात ते? देतात
पण आजच पहिल्यांदा देत आहे.
थांबा अशी थांबा. स्माइल भाऊ, दादू, फिश फिश फिश. आता आम्ही घरी चाललो. ये पाऊस पडतोय ना? काय रे बघूया. वाव, काय भारी वाटतंय. जोरात येतोय. आता आम्ही घरी आलो. हे बघा पूर्ण ओलं झालो. मी जाताना तर पाऊस नव्हता, पाऊस थांबल्यावरती आम्ही लोक गेलो. आवाज येतोय काय? पाऊस था-, पूर्ण थांबल्यावरती आम्ही गेलो. एकदम ऊन बिन असं होतं. जातानाच मी व्हिडिओ तर तुम्ही बघितलं असणारच, पूर्ण ऊन वगैरे होतो. जसं निघालो आई शपथ एवढा पाऊस चालू झाला. आम्ही म्हणजे कसं जाताना तर मी ऑटोच केलेली, त्यांनी टू फिफ्टी रुपीज सांगितले. तर आम्ही, आम्ही आता विचार केला की येताना खूप जास्त पाऊस होता ना, म्हणून त्यांना आम्ही एक्स्ट्रा पैसे दिले. टू फिफ्टी या थ्री हंड्रेड पर्यंत तुम्ही म्हणजे जाऊ शकता. अं, विरार स्टेशनवरून पण डायरेक्ट खानिवडेची बस आहे. त्याचे काय मला चार्जेस माहिती नाही आहे किती रुपये तिकीट आहे, पण कमीच असणार. आणि ऑटो पण आहे, पण ऑटो तुम्हाला बार्गेनिंग म्हणजे करायला लागणार, कमी जास्त पैसे करायला लागणार ऑटोचे. चारशे पाचशे ते लोक बोलतील, थोडेफार कमी केले का होऊन जाईल. आता पण किती जोरात पाऊस चालू आहे बघ, पूर्ण भिजली.
छत्री असून पण आम्ही लोक भिजलो, पण बरं तो ऑटो केलेली म्हणून थोडंसं आहे तरी थोडी कोरडे आहोत, नाही तर अजून भिजलो असतो. आणि त्यात आमचे दोघं चिल्ले पल्ले होते, आजी होती, तर गर्दी होती बऱ्यापैकी होती गर्दी. पण आमच्याकडे छोटा बेबी होता ना, म्हणून त्यांनी आम्हाला डायरेक्ट जाऊ दिलं. आणि जेवणाचं पण तिकडे वरती मस्त कॉरिडॉर केलेलं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. छान आहे, जेवण पण खूप टेस्टी होतं. आणि तिकडचं जे आहे ना, म्हणजे त्या लोकांची ती पद्धत, स्वतःहून घ्या, स्वतःहून घेऊन परत ती प्लेट ठेवा, खूप छान आहे. तर छान वाटलं जाऊन, मस्त वाटलं. सो गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. अजून पुढे पुढे आमच्या आता ब्लॉग येतीलच, तुम्ही बघत राहा. बाय. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.